बाळासाहेब गायकवाड यांची सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकपदी बढती झाल्याबद्दल आपटे ग्रुपच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला.
गेल्या अनेक वर्षांपासून सोलापूर शहर पोलीस दलात कार्यरत असलेले आणि सध्या पोलीस कॉन्स्टेबल म्हणून काम पाहत असणारे बाळासाहेब गायकवाड यांची सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकपदी बढती झाली असून यानिमित्त सर्व क्षेत्रातून त्यांचं अभिनंदन होत आहे. अनेक मान्यवरांनी त्यांना प्रत्यक्ष भेटून तसंच भ्रमणध्वनीद्वारे अभिनंदन करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. दरम्यान आपटे ग्रुपच्या वतीनं बाळासाहेब गायकवाड यांच्या बढतीनिमित्त त्यांचा यथोचित सत्कार करण्यात येऊन पुढील वाटचालीसाठी सदिच्छा व्यक्त करण्यात आल्या. यावेळी विनय आपटे, नितीन आपटे, अभिषेक आपटे, इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, पत्रकार रवी मस्के यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. या सत्कारानिमित्त बाळासाहेब गायकवाड यांनी आपटे ग्रुपचे तसंच शुभेच्छा दिलेल्या विविध क्षेत्रातील मान्यवरांचे मनापासून आभार मानले.